इन्शुलिन खूप पॉवरफुल प्लेअर आहे. म्हणजे भारतीय क्रिकेट टीममधला विराट कोहलीला आऊट केलं की आपली बॅटिंग ढेपाळते, तसं आहे. इन्शुलिनला तुम्ही नीट केलं की हार्मोन सिस्टीम सगळी तुमची मार्गावर येते. ही ती ग्रंथी ज्यात तयार होतं. आता इन्शुलिनचं काम काय लक्षात घ्या. ते इन्शुलिन हे संग्राहक संप्रेरक आहे. Insulin is energy conserving hormone आणि इन्शुलिन हे निर्मितीचं हार्मोन आहे. शरीरातल्या निर्मिती प्रक्रियांसाठी इन्शुलिन आवश्यक असतं. आता तुम्ही जेव्हा जेवण करता त्याच्यामध्ये 10, 20, 25, 30 पदार्थ आपण खातो. पण तुम्ही किती पदार्थ खाल्ले तरी डायजेशन झाल्यानंतर तुमच्या रक्तामध्ये तीनच गोष्टी येतात फक्त. हे फार गमतीशीर गोष्ट आहे. जसं गायीने कुठलाही चारा खाल्ला कुठल्या रंगाचा तरी पांढरं दूध देते, तसं तुम्ही काही खाल्लं पदार्थ तरी त्याचं रूपांतर तीनच गोष्टीत होतं डायजेशनच्या नंतर. कर्बोदकं किंवा कार्बोहायड्रेट्सपासून ग्लुकोज, प्रथिनं किंवा प्रोटीन्सपासून अमायनो ॲसिड्स आणि तेल, तूप, चरबी, फॅट्सपासून फॅटी ॲसिड. म्हणजे तुम्ही 100 गोष्टी खाल्ल्या म्हणजे 100 एंड प्रॉडक्ट येत नाहीत, तीनच एंड प्रॉडक्ट येतात. आता तुमचं शरीर हे कोट्यवधी पेशींचं बनलेलं आहे आणि पेशी ह्या शरीराचा एक इंडिपेंडंट घटक आहे आणि प्रत्येक पेशीला काम करायला ऊर्जा लागते. मग ही ऊर्जा देण्याचे अनेक इंधनं आपल्या शरीरामध्ये आहेत अवेलेबल. एक आहे ग्लुकोज, दुसरं आहे फॅटी ॲसिड आणि तिसरं क्वचित वापरायचं इंधन आहे अमायनो ॲसिड्स. तर 1 ग्रॅम ग्लुकोज जाळली तर 4 कॅलरी ऊर्जा मिळते आणि सामान्यपणे आपल्या सगळ्यांना 2000 कॅलरीज ऊर्जा दिवसाला लागते. म्हणजे कामाच्या स्वरूपानुसार, वजनानुसार फरक पडेल, पण 2000 रफली आपण समजूया की तेवढं लागतं. मग 1 ग्रॅम तुम्ही ग्लुकोज जाळलं तर 4 कॅलरी ऊर्जा मिळते आणि 1 ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं तर तुम्हाला 9 कॅलरी ऊर्जा मिळते, म्हणजे जवळपास 2.25 पट जास्त ऊर्जा मिळते. मग तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड जाळायला आवडेल? फॅटी ॲसिड जाळायला आवडेल. तसं शरीरातल्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड जाळायला आवडतं. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे की ते ग्लुकोजच जाळतात, म्हणजे त्यांचं प्राधान्य ग्लुकोजलाच आहे. पण शरीराच्या इतर पेशी त्यांना आनंद आहे फॅटी ॲसिड जाळण्यामध्ये. मग ग्लुकोज आणि फॅटी ॲसिड हे दोन फ्युएल तुमच्याकडे अवेलेबल आहेत. मग अमायनो ॲसिडला हात केव्हा लागतो? कारण अमायनो ॲसिडपासून प्रोटीन्स बनतात शरीरात वेगळ्या प्रकारचे, आणि प्रोटीन 1 किलो शरीरातलं कमी झालं तर माणूस मरतो. मग अशी एखादी प्रेशियस गोष्ट असेल तर तिला शरीर कधीच ऊर्जेसाठी वापरत नाही. केव्हा वापरतं? तुम्हाला 10 दिवस उपाशी ठेवलं आम्ही आणि फक्त पाणी पाजलं तर तुम्ही स्टार्वेशन मोडमध्ये जाता आणि मग तुमच्या प्रोटीन्सला किंवा अमायनो ॲसिडला हात लागतो.
पहिला प्रेफरन्स ग्लुकोज, मग फॅटी ॲसिड आणि त्याच्यानंतर शेवटी काहीच नसलं तर मग अमायनो ॲसिड, असा त्याचा प्रेफरन्स आहे. आता तुम्हाला असं वाटेल की रक्तामध्ये ग्लुकोज आहे, फॅटी ॲसिड आहे, अमायनो ॲसिड आहे आणि रक्त त्या पेशीपाशी गेलं, मग ते ग्लुकोज पेशीत जाईल, पेशी वापरतील त्याला. पण ते इतकं साधं सोपं नाही आहे, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लावलेलं आहे, त्याला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. म्हणजे जसं तुमच्या घराला कुलूप असलं आणि पाहुणा आला तर तुम्हाला आधी किल्लीनी कुलूप उघडायला लागेल आणि मग तुमच्या पाठोपाठ पाहुणा आतमध्ये येतो. त्याच पद्धतीने आधी इन्शुलिन काय करतं तर त्या रिसेप्टरला उघडतं, मग त्याने उघडलं की मग ग्लुकोज आत जाऊ शकतो. म्हणजे काय, तुमच्या रक्तामध्ये किती ग्लुकोज असलं पण इन्शुलिन नसेल तर ते ग्लुकोज त्या सेलमध्ये जाऊ शकत नाही. म्हणजे इन्शुलिनचं पहिलं काम काय आहे की ग्लुकोजला पेशीमध्ये टाकणे. याला पुन्हा अपवाद कुठला आहे तर मेंदूच्या पेशींचा आहे, की मेंदूच्या पेशी डायरेक्टली ग्लुकोज रक्तातून घेऊ शकतात, त्यांना इन्शुलिनची आवश्यकता नाही. मग आता पहिलं काम सांगितलं इन्शुलिनचं, ग्लुकोज पेशीमध्ये टाकणे. मग आता पेशीमध्ये ग्लुकोज गेलं, त्यांनी वापरलं, तरी ग्लुकोज रक्तामध्ये शिल्लक आहे. मग काय करायचं? खिशात पैसे जमा होले, खिसा भरला, मग आपण काय करतो, कपाटात ठेवतो. तसं जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर लिव्हरमध्ये इन्शुलिनच्या प्रभावाखाली ग्लायकोजन नावाच्या पदार्थात होतं. ग्लायकोजन म्हणजे काय की ग्लुकोजचे मॉलिक्यूल एकत्र येऊन ग्लायकोजन तयार होतो. किती तयार होतो तर 100 ग्रॅम ग्लायकोजन लिव्हरमध्ये तयार होतो. याचा उपयोग काय असतो की अडीअडचणीच्या वेळेला तुम्हाला जर तुम्ही खाल्लं नाही तर तुम्हाला 4-5 तास तुमचं काम चालावं यासाठी अडीनडीसाठी ते ठेवलेलं आहे 100 ग्रॅम. आता ग्लुकोज पेशीमध्ये गेली, ग्लायकोजनमध्ये कन्वर्ट झालं, अजून ग्लुकोज शिल्लक आहे रक्तात, त्याचं काय करायचं? आता लक्ष देऊन ऐका की त्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिन तुमच्या लिव्हरमध्ये फॅटी ॲसिडमध्ये करतो. आता खूप लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला असेल की मी तर तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळं पण फेकतो, तरी पण माझं ढेरी का सुटलेली आहे? याचं कारण तुम्ही जी पोळी खाल्ली, भात खाल्ला, वरण खाल्लं, त्याच्यातलं जे ग्लुकोज होतं त्याचं कन्व्हर्शन फॅटी ॲसिडमध्ये केलं. कोणी केलं? इन्शुलिननी केलं. म्हणजे याच्या मागचा सगळा सूत्रधार कोण आहे? इन्शुलिन आहे. मग ते फॅटमध्ये रूपांतर करून ठेवतो. अमायनो ॲसिडचं कन्व्हर्शन प्रोटीन्समध्ये करतो, शरीराला लागणाऱ्या, ते वापरलं जातं. फॅटी ॲसिडचं रूपांतर फॅटमध्ये करून साठवतोच. अशा प्रकारे इन्शुलिन तुमच्या शरीरामध्ये एनर्जी साठवण्याचं काम करतो आणि निर्मितीचं काम करतो अनेक, म्हणून त्याला कॉन्झर्विंग हॉर्मोन असं म्हणतात. हे सगळ्यांच्या लक्षात आलं इन्शुलिनचं काम. 3 कामं सांगितली. पहिलं काम ग्लुकोज पेशीत टाकणे, कारण इन्शुलिन रिसेप्टर उघडल्याशिवाय जाऊ शकणार नाही. दुसरं काम ग्लायकोजनमध्ये कन्व्हर्शन करणे आणि तिसरं काम फॅटी ॲसिडमध्ये कन्व्हर्शन करून साठवून ठेवणे.
आता इन्शुलिनची लेवल जर वाढली रक्तातली तर काय होतं? याला तांत्रिक भाषेमध्ये हायपर इन्शुलिनेमिया असा शब्द आहे. आणि तुम्ही गुगलवर गेलात आणि हा शब्द टाकला, तुम्हाला हजारो रिसर्च आर्टिकल मिळतील. काय काय दुष्परिणाम होतात? ब्लड प्रेशर वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतो, लठ्ठपणा वाढतोच, आणि सगळ्यात भयंकर काय होत असेल तर इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो. म्हणजे काय होतं की तुमचं माप होतं 2 युनिटचं समजा, पण तुमची इन्शुलिन लेवल रक्तातली तुम्ही वाढलेली ठेवली तर पेशींना सवय नाही आहे की इन्शुलिन लेवल एवढी वाढलेली असेल. त्यांना काय वाटतं की तुम्ही खाल्लं की ते यावं, काम संपलं की पुन्हा झिरो लेवलला म्हणजे लोएस्ट लेवलला जाऊन थांबावं, अशी सेल्सची अपेक्षा आहे. का बरं असं? कारण जेव्हा माणूस पृथ्वीवर आला तेव्हा तो काय करत होता? शिकार करून खायचा. आणि शिकार काय असं येऊन 8 वाजता उठवत नव्हतं, मला खा रे आता, तुझी ब्रेकफास्टची वेळ झाली. आज मिळाली शिकार तर 10 दिवसांनी मिळत होती नंतर. मग काय व्हायचं तेव्हा की इन्शुलिन तुम्हाला भूक लावतं. तुम्ही पहिला घास खाल्ला की इन्शुलिन तयार होतं, तुम्हाला भूक आणखीन लागते, मग तुम्ही तुडुंब पोट भरून खायचे लोक त्यावेळेला. मग खाल्ले काय व्हायचं की आधी ग्लुकोज सेलमध्ये जाणार, मग ग्लायकोजन, मग फॅटमध्ये रूपांतर होऊन स्टोअर होणार. आणि मग 8 दिवस काही मिळायचंच नाही. पुढे पुढची शिकार मिळायला कधी 8 दिवस, कधी 10 दिवस, कधी 15 दिवस लागायचे. मग इन्शुलिनची लेवल खाली जायची आणि मग ती चरबी जळायला सुरुवात व्हायची. म्हणजे आजसुद्धा जे हंटिंग कम्युनिटीज आहेत, शिकार करणाऱ्या कम्युनिटीज आहेत, त्या कोणाची ढेरी सुटलेली नाही, कारण त्यांचं हे सायकल जमलं. Day cycle, night cycle physiology आम्ही शिकतो की शरीरामध्ये दिवसाच्या वेळेला ग्लुकोज वापरले जाते आणि रात्रीच्या वेळेला फॅटी ॲसिड वापरलं जातं. कोणासाठी? ज्याचं इन्शुलिन लेवल कमी जास्त होतात, म्हणजे ज्याच्या नेहमी वाढलेले असतात त्याचं डे सायकलच चालू राहतं, नाईट सायकल येतच नाही त्याला कधी. तर मग इन्शुलिन लेवल जेव्हा वाढते तेव्हा पेशी म्हणतात हे आपल्याला काही सहन होत नाही बुवा एवढं इन्शुलिन, मग ते त्याला विरोध करायला लागतात. मग काय करतात, त्याचा आकार थोडासा बदलतात पेशींचा. किंवा जसं एखाद्या कुलपाला तुम्ही हातोडा मारला 2 वेळा तर काय होतं, पोचा पडतो. पोचा पडला तर किल्ली लागत नाही, त्या कुलपाचीच किल्ली लागत नाही त्याला नंतर. तसं तुमचं इन्शुलिन त्या इन्शुलिन रिसेप्टरवर काम करू शकत नाही. म्हणजे ग्लुकोज आहे, इन्शुलिन पण तुमचं माप पडलं पण ते काम नाही करू शकत. मग मेंदूला कळतं, अरे बाबा आता 2 युनिटने होत नाही काम, मग काय करायचं, 4 युनिट करायचं, माप वाढवून द्या आता. मग थोडी धक्काबुक्की करून ग्लुकोज जायला लागतं. मग पुन्हा सेल रेझिस्टन्स वाढवतात, मग ते 4चं माप 6चं होतं, मग पुढे 10चं होतं. असं करता करता एक स्टेज अशी येते की इन्शुलिन वाढलेलं आहे खूप, ग्लुकोज वाढलेली आहे, पण ती काही सेलमध्ये जाऊ शकत नाही, रेझिस्टन्स एवढा वाढलेला असतो. मग ती ग्लुकोज तुमच्या लघवीतून बाहेर पडायला लागते, माणूस खंगायला लागतो, लोक विचार लागतात काय झालं. मग तुम्ही डॉक्टरकडे गेले की उपाशी पोटी 350, जेवल्यानंतर 450, असं म्हणून तुम्हाला आम्ही टाईप 2 diabetes चा शिक्का मारतो.
म्हणजे तुम्हाला diabetes कशामुळे झाला? टाईप 2 diabetes इन्शुलिन नाही म्हणून नाही झालेला, इतकं इन्शुलिन झालं बिनकामाचं म्हणून तुम्हाला झालेलं आहे, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे इन्शुलिन रेझिस्टन्स आणि मग टाईप 2 diabetes असं होतं. म्हणजे लठ्ठपणा आणि टाईप 2 diabetes हे एकाच प्रवासातले माइलस्टोन्स आहेत, लक्षात ठेवा. एकानंतर एक येणारे माइलस्टोन्स आहेत.